आज किवळे येथील सिम्बॉयसिस स्किल्स अँड प्रोफेशनल युनिव्हर्सिटीमध्ये सहावा दीक्षांत समारंभ आणि School of Defence and Aerospace टेक्नॉलॉजीचा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा महत्त्वपूर्ण सोहळा पार पाडणार होता. मात्र कार्यक्रमाच्या अगोदरच सुरक्षेच्या दृष्टीनं एक मोठा गोंधळ उडाल्याची माहिती समोर आली आहे. कार्यक्रमातील मुख्य मंचाच्या खाली एक विषारी साप आढळल्यामुळे सुरक्षा यंत्रणांची धावपळ उडाली आहे. या सापानं मंचाच्या आसपास असलेल्या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण केले. सापाची माहिती मिळताच सुरक्षा यंत्रणांनी तातडीने कार्यवाही केली आणि सापाचा शोध घेण्यात आला. त्यामुळे राजनाथ सिंग आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मंचावर येण्यापूर्वी काही वेळासाठी वातावरण तणावपूर्ण बनले होते. मिळालेल्या माहितीनुसार साप मंचाच्या अगदी खाली आढळला होता, जेथे अतिमहत्त्वाच्या व्यक्तींची उपस्थिती अपेक्षित होती. यामुळे सुरक्षेची चोख व्यवस्था सुनिश्चित करण्यासाठी यंत्रणांना अनेक आव्हानांचा सामना करावा लागला. परंतु तातडीने हालचाली करत यंत्रणांनी परिस्थिती नियंत्रणात आणली.